Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात चौदा वर्षाच्या मुलाने आत्महत्या केल्यानं उडाली खळबळ, गळफास घेऊन संपवलं जीवन.
नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
विट्यात चौदा वर्षाच्या मुलानं आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली. विराज सूर्यकांत निकम, राहणार जुना वासुंबे रोड विटा असं या शालेय विद्यार्थ्याचं नाव आहे. गळफास घेऊन त्यानं आपलं जीवन संपवलंय. आत्महत्या नेमकी का केली याचा तपास पोलीस करतायत. विराज हा क्रीडा क्षेत्रातला अव्वल दर्जाचा खेळाडू होता. त्यानं आत्महत्या केल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होते. विटा शहरातील जुना वासुंबे रोड लगत विराज सूर्यकांत निकम या शालेय विद्यार्थ्याचं घर आहे. त्याने घरी कोणी नसल्याचं पाहून राहत्या घरातच लोखंडी अँगलला नायलॉन दोरीच्या साह्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना काल दुपारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पंचनामा करत या शालेय विद्यार्थ्याचा मृतदेह विटा सांगली रोडवरील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. नेहमीप्रमाणे विराज हा घरामध्ये बसला होता. बराच वेळ तो दरवाजा उघडत नसल्यानं नातेवाईक व आजूबाजूच्या मित्रमंडळींनी दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला. विराज हा घरातील लोखंडी अँगलला गळफास घेतलेल्या अवस्थेत त्यांना निदर्शनास आला. शाळेत हुशार विद्यार्थी म्हणून विराज याचं नाव होतं, तर क्रीडा क्षेत्रातील उत्कृष्ट खेळाडू म्हणूनही तो परिचित होता. सर्वांशी मनमिळावा असा त्याचा स्वभाव होता. विराजनं हे टोकाचं पाऊल का उचललं या संदर्भात घटनास्थळावरून नागरिकांच्यातून कोणतीच माहिती मिळू शकली नाही. विराजच्या जाण्यानं निकम कुटुंबाला मोठा धक्का बसलाय, तर आईने हंबरडा फोडला होता. मित्रपरिवार यांनाही विराजच्या जाण्यानं अश्रू अनावर झाले होते. मात्र चौदा वर्षाच्या या शालेय विद्यार्थ्यांनी आत्महत्या करून आपलं जीवन संपवल्यानं सर्वत्र खळबळ उडाली. ही आत्महत्या नेमकी का केली याचा तपास पोलीस करतायत. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह, कराड विजापूर रोड, भिवघाट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.